सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
नमस्कार, मी DT Ambegave. आपण पाहत आहात Satya Police Times. महाराष्ट्रात india की NDA, लोकसभेत कोण मारणार बाजी? काय सांगतो सी सर्वे? लोकसभा निवडणुकीसाठी भाजप आणि विरोधकांनी कंबर कसली आहे. एप्रिल मे महिन्यात देशभरात लोकसभेच्या निवडणुका होतील. भाजप तिसऱ्यांदा मोदी सरकार स्थापन करण्याचा दावा करत आहे, तर काँग्रेसच्या नेतृत्वाखालील भारत आघाडीतही आपल्या विजयाचा दावा करत आहे. दरम्यान एक नवीन ओपिनियन पोल समोर आला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रात भाजप प्रणित NDA आघाडीला मोठा धक्का बसल्याचे दिसत आहे. सी वोटरचा सर्वेक्षण अहवाल नुकताच समोर आला आहे. यामध्ये महाराष्ट्र आणि पश्चिम बंगाल येथे भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुती असा थेट सामना होणार आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार, Shivsena उद्धव ठाकरे आणि Congress हे घटक पक्ष आहेत, तर Shivsena एकनाथ शिंदे, अजित पवार राष्ट्रवादी आणि भाजप यांची महायुती आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही भाजप महायुतीला मागे टाकू शकते असे या अहवालावरून दिसून येत आहे. NDA युतीला 19 ते 21 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील मतांची टक्केवारी पाहिली तर महाविकास आघाडीला 41% मते मिळण्याची शक्यता आहे. त्याचवेळी NDAला 37% मते मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीशी तुलना केल्यास महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का बसण्याची चिन्हे आहेत. 2019मध्ये भाजप आणि शिवसेनेने एकत्र निवडणूक लढवली होती. त्यावेळी NDAने 48 जागांपैकी 41 जागा जिंकल्या होत्या. UPAला फक्त 5 जागावर समाधान मानावे लागले होते. NDAमधील भाजपला 23, शिवसेनेला 18 जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादीला 4 आणि काँग्रेसला फक्त 1 जागा मिळाली होती. त्याचवेळी MIMचा सुद्धा एक खासदार त्यावेळेस विजयी झाला होता.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.